सागरचा दुसरा चेंडू, सामना करेल दर्पण. उंच फटका होता, पाहूया चेंडू खाली. हो, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आला होता, परंतु गजा क्षेत्ररक्षणाने दोन धावा पूर्ण करून टाकले. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल, सामना करेल दर्पण.
वळवला रे
हो, निर्धाव चेंडू.
किरण.
पुढचा चेंडू सागरचा, सामना दर्पण. हो, क्लीन बॉल, यॉर्कर टाकला होता. दोन चेंडू शिल्लक. सागरचा सामना करेल रत्नकांत. हो, पुन्हा एकदा यॉर्कर टाकलेला होता, परंतु निर्धाव चेंडू.
व्हिडिओ मध्ये ग्राउंड कसं दिसतं बघ, हिरवगार.
ब्राईटनेस फुल केलं तर तुला अजून भारी.
1 टू गो स्वरूपात एक चेंडू शिल्लक.
आता आता बघ काय बोलतोय.
पुढचा चेंडू, हो, ऑफ लेग ऑफच्या दिशेने टाकलेला चेंडू, एक धाव निश्चित. दोन धाव सुद्धा पूर्ण करून दाखवल्या त्या म्हणजे रत्नकांत आणि तेजसच्या जोडीनं. चेंडू सामना करणार आहे तेजस. पाहूया पहिला चेंडू कसा असेल. ओ, पंचांकडून वाईटचा इशारा. नियम क्रमांक 15, वाईटचा इशारा आलाय. तुषारचा पुढचा चेंडू, सामना करेल तेजस. हो, उंच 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 चेंडू खाली क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षकाने टिपला झेल आणि तंबूत माघारी पाठवलं तेजसला. 5 चेंडू शिल्लक, अजून 5 चेंडू शिल्लक. तसंच हो, समोरच्या दिशेने ठरवला चेंडू, एक धाव निश्चित, एक धाव निश्चित. धाव संख्या होती
कॉलेज.
7. तुषारचा तिसरा चेंडू, सामना करणार आहे तो रत्नकांत. हो, निर्धाव चेंडू. धाव संख्या स्थिरावते.
हय. होय जाय.
तुषारचा पुढचा चेंडू रत्नकांत. हो, हा सुद्धा निर्धाव चेंडू. धाव संख्या स्थिरावते. धाव संख्या होते ती मात्र 7.
तुषारचा पुढचा चेंडू लेग साईडच्या दिशेने चढवला चेंडू, एक धाव निश्चित. दुसरी धाव सुद्धा
ती हा फोटो दाखव दाखव.
सुभाष पळाला होता, मात्र रत्नकांत थोडीशी स्लो धावला आणि धावचीत झाला.
हा फोटो घ्यायचा, त्याचा फोटो बघ, हा फोटो बघ. हा लग्नास ठेवूया. ए हा फोटो बघ, बॅनर प्रिंट सांगतोय. चला चला
तुषारचा पुढचा चेंडू अमोल ऑफ साईडच्या दिशेवर चेंडू, चेंडू खाली क्षेत्र, कांदा इथला बॉल पडला खाली.
हा.
शेवटचा षटक स्वप्नील टू सुभाष. समोरच्या दिशेने चढलेला चेंडू, ओ सुंदर अशी धाव होती, कॅच होती, कॅरी केली आणि विकेट घेतली. पंच सिद्धेश प्रीतम सुभाषची जागा घेण्यासाठी आलाय प्रीतम. स्वप्नील टू प्रीतम. हो, क्लीन बोल्ड. दोन चेंडू मध्ये दोन विकेट घेतल्यात त्या म्हणजे स्वप्नील हॅट्रिक वर.
थांबवलं.
वैभव वैभव हो हॅट्रिक वर होता.
आठ पोहोचला तो. अरे आउट आउट दिला.
पंचांकडून आवचा इशारा, पुन्हा एक विकेट पडले, मात्र हॅट्रिक चुकली आहे. नवीन बॅट्समन आला होता अभिजित. हो, कॅचचा चान्स होता, मात्र
डी आहे डी आहे डी आहे.
डिक्लेअर स्वरूपात एक धावणे. अजून दोन चेंडू शिल्लक.
हम्म.
हो, झेल पकडण्याची संधी होती, मात्र झेल सुटलेला आहे.
त्या गॉगल काढा. काल बोललो त्या घेऊन ये. काल नाही, परवा बोलला. काल काल कुसुमल्यात काल होत्या ना.
ऑफसाईडच्या दिशेने चढवला चेंडू, एक धाव निश्चित, दुसरी धाव, दुसरी धाव, दुसरी धाव, दुसरी धाव सुद्धा पूर्ण करून दाखवली आहे ती म्हणजे
काल्याचा व्हिडिओ करून टाकायला. चार शिव्या पोरांना नाही पाठवून दिली ना, शिव्या द्या पाहिजे होत्या.
18 चेंडूमध्ये 16 धावांची गरज. 16 धावांचं उद्दिष्ट हे गांगोवाडी.